आनंदीला बोलू मग.
नाही राहू दे. मग कसं लागतंय? लागतंय का चांगलं?
छान झालंय.
हा छान लाग मटन आहे म्हणल्यावर छानच लागणार ना. हा मटन काय म्हणल्यावर कसं
तुम्ही जसं पोटावर पडले तशी मी नाही.
पोटावर कधी पडलोय मी? हा
आण आण करता येई सारखं.
मग काय करायचं?
हा जेवा, जेवू द्या मला, खा.
तुझं तुझं म्हणणं काय आहे? का घास कमी होतोय काय?
एवढं बंद करावं, जेवू द्या मला.
का लाजायला लागली?
मग
सगळ्याच्या ताटात मटण आहे, पाच दिवसात संपवले सगळं मटण. <laughs> खरं नाही काय म्हणायचं तिथे तुला? फास्ट खाल्लंय ना?
हा खरंय खरंय. म्हणजे आज दोघांची जोडी लागली.
तर नमस्कार मंडळी, आम्ही आज यात्रेतलं बरबाट खायला आलोय. थोडक्यात काय म्हणायचं, याला भंडारा पण म्हणते आहे ना, भंडारा खाण्यासाठी आलोय. आणि आमचा भाव शाकाहारी माणूस इथं बसला. शाकाहारी आहे.
सिस्टर
तर अं, बऱ्याच दिवसातनं मटण खाण्याचा आम्हाला योग आलाय. तर तिथे मटण कसं वाटतंय तुला हे?
एक नंबर.
एक नंबर क्वालिटी आहे का? ना नीट दिसत नाही आता. हा
गावरान रस्सा, आपलं नाव काय ठेवायचं भाजीचं?
कसं आहे, कसला आहे गावरान तडका आहे का?
यायच लागतंय. नाद करते
यायलाच लागतं जेवायला. आणि कुठली यायलाच लागतंय ना.
नाद करते काय?
हॅशटॅग गोनेवाडी या गोनेवाडी जत्रा.
हा.
आणि आवर आवर पटकन.
हम्म.
हम्म?
बंद केलं तर आवरण मी.
हा मटण आहे म्हणून लई दिरंगाई लावू नको,
हा लाजते कशाला, घेऊन खाते मी.
हाडकं फोडायला नाद करू नको, आवरलो.
तुम्हालाच घाम आलाय घ्या.
<laughs>